नमस्कार मी सोनल तांबडे ग्लोबल महाराष्ट्र महाराष्ट्र आपल्या विचार मी सोनाली प्रदीप कळासरे मी श्री बाल चिकित्सालय नांदोली पेट्रोल पंपच्या बाजूला क्लिनिकमध्ये रिसेप्शन म्हणून जॉबला आहे तिकडे साडेसहाच्या दरम्यान एक अनन्या जहा म्हणून पेशंट होते त्यांच्यासोबत कोणी एक त्यांचा रिलेटिव्ह होता त्याचं नाव वगैरे मला काय माहीत नाही तर तो, तो आतमध्ये जायला काही करत होता मी त्याला अडवले म्हणून त्यांनी मला शिवीगाळ केले व माझ्यावर मारहाण केली त्यांनी त्यांनी मला शिव्या दिल्या आईवरनं शिव्या दिल्या मला त्यांनी माझ्या छातीत नशेमध्ये होता, होता की नाही मला माहीत नाही पण त्यांनी मला आईवरनं शिव्या गाडी केल्या आणि त्याला बोलली ही तुझी बोलायची पद्धत वगैरे आहे का असं तसं बोलली तर त्यांनी मला गोकुळ झा म्हणून त्या व्यक्तीचं नाव असं आम्हाला समजलं आहे त्यांनी माझ्या छातीमध्ये लातं वगैरे मारल्या माझ्या बुक्या वगैरे पण मारहाण केली त्यांनी मला केस ओढत पण दरवाजापर्यंत मला आई माझी एवढीच वाट की त्याला आमच्यासमोर तुम्ही हजर करा